भाजपचे ज्येष्ठ नेते वाय. टी. देशमुख यांनी आपल्या अमृत महोत्सवी वर्षात पदार्पण केले आहे. यानिमित्त गव्हाण येथील त्यांच्या निवासस्थानी अभिष्टचिंतन सोहळ्याचे गुरुवारी आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्याला माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहून वाय. टी. देशमुख यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी वाय. टी. देशमुख यांना उदंड आयुष्याच्या शुभेच्छा देत जुन्या आठवणींना उजाळा दिला. या सोहळ्यावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते जे एम म्हात्रे, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत, माजी सरपंच जितेंद्र म्हात्रे, भाजपच्या जिल्हा सरचिटणीस चारुशीला घरत, निलेश खारकर, कविता भगत यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती राहून वाय. टी. देशमुख यांचे अभिष्टचिंतन केले.
काय वायटीचं काल माझ्याकडे भेटला आणि ते परवाच्या विषय ना, तर मी त्याला सांगितलं की म्हटलं आता तुझं पंच्याहत्तरी अमृत महोत्सव महोत्सवामध्ये प्रवेश करतो आहेस, माझं गेल्या याच्यात झालेलं आहे, पण तू ह्यालाच बोललो मी वायटीला, तू अजून पन्नास वर्ष राहा आणि तुझी माझी जोडी त्यावेळेला अशीच सारखी राहू द्या. म्हणजे सव्वाशे वर्ष झाली, बरोबर ना आपलं झालं काल बोलणं त्यातून बोलणं झालं, म्हणजे सव्वाशे वर्ष पन्नास वर्ष तू जिवंत राहा आणि आपण त्यावेळेला तो असेच जोडीमध्ये राहूया. अशा आता सव्वाशे वर्ष काही शक्य नाही आहे, पण एकमेकाला हे देत असताना अशा प्रकारची आत्मिक इच्छा जी आहे ना ती आपली आहे आणि आम्ही शेवटच्या क्षणापर्यंत आता एकत्र नक्की राहू. काही दिवस फरक पडेल गोष्ट वेगळी असते ती, पण ती देवाच्या नशिबा हातात आहे. पण अशा प्रकारची दोस्ती एकमेकाला देतो. आपणा सर्वांच्यामध्ये हीच भावना प्रत्येकाच्यामध्ये आहे. ठीक आहे, दोस्तीचाच विषय नसतो, आपण आप्त स लोकांसाठी नातेवाईकांसारखं एकमेकाशी राहावं हीच आपली इच्छा असते.